नमस्कार, मी सुदर्शन गलांडे radha krishna ayurvedicमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत किडनीला आलेली सूज, कारण की खूप सारे पेशंट माझ्याकडे किडनीचे आता सध्या आहेत आणि खूप साऱ्या लोकांना किडनीचे प्रॉब्लेम आहेत. मला फोन पण खूप येत आहेत का <clears throat> किडनीला सूज आहे, त्यासाठी एखादा व्हिडिओ बनवा. त्यामुळे हा व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी बनवत आहे. जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच त्याच्या खाली जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही क्लिक करायला विसरू नका. तसंच अजून एक विनंती आहे सर्वांना, खूप सारे फोन मला येतात, मी बिझी असतो त्यामुळे फोन उचलू शकत नाही, त्याच्यामुळे सारखे सारखे फोन करू नका. जेव्हाही मी फ्री होईल तेव्हा तुम्हाला नक्की कॉल बॅक करेल आणि काय असेल घरगुती उपाय औषधी नक्की सांगेल. आज आपण चर्चा करूया किडनीला आलेली सूज ह्या विषयावर. पहिले तर त्याची लक्षणं काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. ज्याही लोकांना किडनीला सूज येते त्याची काही कारणं आहेत, ती कारणं पहिले जाणून घेणं गरजेचं आहेच आणि काय काय लक्षणं आहेत ते जाणून घेऊन मग आपण उपाय जाणू. पहिले तर ज्याही लोकांना किडनीला सूज येते त्यांच्या पोटात एका साईडला उजव्या डाव्या बेंबीच्या आजूबाजूचा पोर्शन तसेच मागे पाठीकडे ते दुखणं वाढत जातं आणि सारखं पोट दुखतं, हा पहिले त्यांना त्रास जाणवतो. जेव्हा सूज जास्त प्रमाणात होते तेव्हा पायाला सूज, चेहऱ्याला सूज येऊ शकते आणि तेव्हा लोक डॉक्टरकडे जातात आणि मग डॉक्टर सांगतात की किडनीला सूज आहे आणि मग औषधी करतात. किडनीला सूज येण्यामागे खूप सारं कारणं आहेत, जसं की मूळव्याध असेल, मुतखडा असेल, पोट साफ होत नसेल, काही अपघात झालेला असेल, त्यामुळे पण तुमचं किडनी फंक्शन किंवा काही हाय पॉवरच्या गोळ्या घेत असाल त्याच्यामुळे पण किडनी फंक्शन बिघडू शकते आणि त्याच्यामुळे किडनीवर लोड येऊन तिला सूज येऊ शकते. त्याच्यामुळे कोणत्याही कारणाने आलेली सूज मी सांगितलेल्या व्हिडिओतील औषधी आणि घरगुती उपाय करा, त्याने नक्की कमी व्हायला मदत होईल. सूज येण्याचे कारणं लक्षणं कळल्यानंतर पहिले तर मी सांगेल की शिळं खाणं, आंबवलेलं पदार्थ खाणं बंद करा. आंबवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, जास्त जड पदार्थ जसं नॉनव्हेज, अंडी, चिकन, मटन, बटाटा, शेंगदाणे जास्त खाऊ नका. ज्याच्यात कॅलरीज जास्त आहे किंवा जे पदार्थ जड आपण म्हणतो ती पदार्थ खाणं शक्यतो बंद करा. आणि आता वळूया घरगुती उपायांकडे. <clears throat> घरगुती उपायांमध्ये मी सांगेल की किडनीची सूज कमी करण्यासाठी घरगुती उपायामध्ये खूप चांगला प्रयोग आहे कोबीचा रस. अर्धा कप कोबीचा रस रोज सकाळ संध्याकाळ घेणं चालू करा, त्याच्याने तुमची आलेले किडनीला आलेले सूज लवकर कमी व्हायला मदत होईल. खूप जण मला विचारतात घरगुती प्रयोग आणि औषधं एकत्र केले चालतील का, किंवा औषधींमधले सगळे औषधी करायचीत का? तर सगळे औषधं न करता कोणतेही एक दोन औषध निवडा जे तुम्हाला योग्य वाटेल किंवा तुम्हाला जी लक्षणं आहेत त्यानुसार योग्य वाटेल ते औषध तुम्ही निवडू शकता. त्याच्यामुळे घरगुती उपायात पहिले मी सांगेल कोबीचा रस तुम्ही घेणं चालू करा अर्धा कप सकाळ संध्याकाळ, त्याने तुमची किडनीची सूज कमी व्हायला मदत होईल.
तसंच दुसरा प्रयोग आहे किडनीची सूज कमी करण्यासाठी घरगुतीमध्ये गव्हांकुराचा रस. गव्हांकुराचा रस खूप जण मला म्हणतात गव्हांकुराचा रस मार्केटला रेडीमेड भेटतो, तो घ्यायचा का, का आपण स्वतः बनवायचा? तर मी असं सांगतो की तुम्ही गव्हांकुराचा रस स्वतः बनवा, शक्यतो मार्केटचा घेऊ नका. मार्केटचा किती क्वालिटी त्यांची कशी आहे, प्युअर आहे का, ताजा आहे का, किती गव्हांकुर. ॲक्च्युली गव्हांकुराचा रस बनवताना खूप काळजी घ्यावी लागते, त्याच्यामुळे मी शक्यतो पेशंटला सांगतो की गव्हांकुराचा रस बाहेरचा घेऊ नका, घरचाच घ्या. गव्हांकुराचा साधारण आपल्या बोटाच्या हाईट एवढे फक्त गहू टाकल्यानंतर वाढले पाहिजेत, तोच गव्हांकुराचा रस चांगला असतो. मार्केटमध्ये काही काही वेळेस मोठमोठे गव्हांकूर वाढतात, मी स्वतः बघितलेलं आहे. जे गव्हांकुराचा रस बनवतात खूप मोठमोठे गव्हांकूर होतात आणि त्याचे रस सुद्धा काढून देतात. ॲक्च्युली त्याचे तेवढे विटॅमिन तेवढे कस तुम्हाला भेटत नाही, त्याच्यामुळे आपले बोटा एवढे गहू वाढतील असेच गव्हांकूर घ्यायला पाहिजे. गव्हांकूर बनवण्याची पद्धत माहीत नसेल काही लोकांना तर मी सांगेल की सोपं आहे. मातीमध्ये थोडं पाणी मिक्स करा एका ताटलीत किंवा एखाद्या तुमच्याकडे कुंडी असेल त्याच्यात, आणि गहू टाकून द्या. त्याला जे कोंब येतात बोटा एवढे वाहले की ते कापून घ्या आणि त्याचा रस काढा. तो रस पण किडनीची सूज कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे. गव्हांकुराचा रस बनवताना शक्यतो एकदा बनवल्यानंतर परत गहू नवीन घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा चांगला बेनिफिट भेटेल आणि जास्त फरक लवकर दिसेल. आता वळूया औषधी विभागाकडे. औषधी विभागामध्ये किडनीला आलेली सूज कमी करण्यासाठी सर्वात चांगली गोळी म्हणून आम्ही सांगतो चंद्रप्रभावटी. खूप लोक मला फोन करतात, मी चंद्रप्रभावटी लिहून देतो, लोक म्हणतात की ही मुतखड्यासाठी लोक वापरतात आणि तुम्ही किडनीच्या सूजसाठी वापरतात. ॲक्च्युली ते किडनीचे सूजसुद्धा त्याने कमी व्हायला मदत होते. घेण्याची पद्धत फक्त बदलायची आहे. मुतखड्यात ती गोळी गरम पाण्यात घेतो आपण आणि तीच गोळी किडनीला सूज असेल तेव्हा गोड दुधाबरोबर घ्यायची. गोड दुधाबरोबर म्हणजे अर्धा कप दूध घ्यायचं गार, त्याच्यात साखर टाकायची, गोड करायचं दूध, आणि त्या गोड दुधाबरोबर दोन दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ घेणं चालू करा, ज्याने तुमचं किडनीची सूज कमी व्हायला मदत होईल. तसंच दुसरी गोळी आहे ओरुक्लीन म्हणून, ही पण खूप छान गोळी आहे, चरक फार्मसीची आहे. दोन दोन टॅबलेट, ह्या पण दोन दोन टॅबलेट गोळ्या तुम्ही गोड दुधाबरोबर घेऊ शकता. याने युरिन इन्फेक्शन असेल ते सुद्धा क्लिअर व्हायला मदत होते. ही गोळी खूप छान आहे, ही पण गोळी तुम्ही घेऊ शकतात गोड दुधाबरोबर. तसंच औषधांमध्ये मी सांगेल की चंदनासव म्हणून एक लिक्विड आहे, ते पण लिक्विड तुम्ही तीन तीन चमचे अर्धा कप गरम पाण्यात सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात. याने पण किडनीला आलेली सूज कमी व्हायला मदत होते. तसंच मी अजून एक औषध सांगेल जे आम्ही सर्रास वापरतो. खूप लोकांना जेव्हा काहीच समजत नाही कोणत्या कारणाने सूज आली आहे, चेहऱ्याला म्हणा, पित्ताशयाच्या कोणत्याही कारणाने आलेली सूज चे शरीराला पुनर्नवारिष्टाने कमी होते. त्याच्यामुळे पुनर्नवारिष्ट सुद्धा तुम्ही किडनीला आलेल्या सूजसाठी वापरू शकता. जेव्हा तुम्हाला समजणार नाही कोणतंच औषध वापरायचं त्यावेळेस मी सांगतो की पुनर्नवारिष्ट वापरा, याने सर्व प्रकारची सूज कमी व्हायला मदत होते. हे पण औषध तुम्ही तीन तीन चमचे अर्धा कप गरम पाण्यात सकाळ संध्याकाळ घेणं चालू करा, यानेही तुमची सूज कमी व्हायला मदत होईल. जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच जर तुम्हाला माझा चॅनल खरंच आवडला असेल तर त्याचं शेअर करायलाही विसरू नका आणि त्याला दिलेला खाली दिलेला बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून याच्यापुढे मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा भेटेल. अजून एक सांगतो परत एकदा की जर तुम्ही मला कॉल करत असाल आणि मी कॉल उचलला नाही तर सारखे सारखे फोन करू नका. मी गडबडीत असेल तर फोन उचलत नाही, पण मी नक्की कॉल बॅक करतो. त्याच्यामुळे तुम्ही माझ्यावर दाखवलेल्या प्रेमाबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय आयुर्वेद.